वनकुटा इथे होत असलेल्या गौण खनिजाच्या अवैध उत्खननाबाबत तहसीलमध्ये तक्रार देण्यास आलेले सामाजिक कार्यकर्ते अरुण रामदास रोडे यांना वाहनाला कट मारल्याचं कारण काढून रस्त्यामध्ये अडवून 10 ते 12 अज्ञात लोकांनी मारहाण केली आहे. याबाबत रोडे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील वनकुटा इथे होत असलेल्या गौण खनिजाच्या अवैध उत्खननाबाबत तहसीलमध्ये तक्रार देण्यास आलेले सामाजिक कार्यकर्ते अरुण रामदास रोडे यांना वाहनाला कट मारल्याचं कारण काढून रस्त्यामध्ये अडवून 10 ते 12 अज्ञात लोकांनी मारहाण केली आहे. याबाबत रोडे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. अरुण रोडे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून ते काम पाहतात. वनकुटा इथे होत असलेल्या गौण खनिजाच्या अवैध उपोषणाचं पत्र देण्यासाठी ते SP कार्यालयामध्ये दुपारी 3च्या सुमारास आले होते. त्यानंतर ते नगर तहसील उत्खननाबाबत कार्यालयामध्ये पत्र देऊन आपल्या स्विफ्ट कारमध्ये दुपारी 4:15च्या सुमारास घरी निघाले. दरम्यान नगर कल्याण रोडवरती अमरज्योत हॉटेल ते नेप्ती फाट्याच्या दरम्यान एका स्कूटीवरती एक मुलगा पाठीमागनं आला आणि रोडे यांच्या कारच्या काचेजवळ येऊन म्हणाला की तू माझ्या स्कूटीला कट का मारलास? तेव्हा कार बाजूला घेऊन रोडेंनी त्याची समजूत काढली आणि त्याला म्हटलं की मी तुझ्या स्कूटीला कट मारलेला नाहीये. तेव्हा लगेच तिथे 10 ते 12 जण दुचाकीवरून आले आणि रोडेंची गचंडी धरून त्यांना रस्त्याच्या बाजूला ओढून लाकडी दांड्यानं पाठीवर पायाला मारहाण केली आणि तू आम्हाला शिवीगाळ का केली असं ते म्हणाले. दरम्यान यावेळी रोडे यांनी त्यांना विचारलं की माझी सुपारी तुम्हाला कोणी दिली असं विचारलं असता त्यांनी काहीही न बोलता लाकडी दांड्यानं मारहाण सुरूच ठेवली.
तेथील रिक्षा चालकांनी त्यांची सुटका केली. त्यानंतर सर्वजण दुचाकीवरती पळून गेले. अंदाजे 18 ते 24 वयोगटामधील हे सर्व तरुण होते. त्यानंतर रोडे हे पोलीस ठाण्यामध्ये आले आणि तिथे पोलिसांनी रुग्णालयामध्ये जाण्याचं पत्र दिल्यानं सिव्हिल रुग्णालयामध्ये त्यांनी उपचार घेतले. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरनं अज्ञात 10 ते 12 तरुणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काय घटना झाली होती, काय प्रकरण?
नमस्कार, मी अरुण रोडे, अन्याय निवारण निर्मूलन सेवा समिती जिल्हाध्यक्ष म्हणून गेली 10 वर्षापासून या जिल्ह्याच्या अंतर्गत किंवा पूर्ण राज्यभर काम करतोय. परंतु काय आलं का गेली 3 दिवसापासून मी अनेक तक्रारीचा पाठपुरावा करत असून त्याबाबत आज मी पोलीस अधीक्षक कार्यालय व नगर तहसील या ठिकाणी माझी कुठे सुद्धा आढळतील तुम्हाला, त्या ठिकाणी मी पत्रव्यवहार करून नगर कल्याण हवेनी उड्डाणपूल ते नेप्ती फाटा या दरम्यान माझ्या अज्ञात जवळजवळ अगोदर एक मुलांनी मला विचारलं, ते बाबा तू का गाडी चालवत नाही व्यवस्थित, तू कट मारतो. परंतु मी माझ्या दिशेने व्यवस्थित असताना अचानक त्यानंतर तदनंतर लगेच ते 15 ते 20 जणांनी दांडके घेऊन माझ्यावर जीवघेणा हल्ला केला. आज माझे म्हणजे अवस्था म्हणजे चालणे सुद्धा नाहीये. म्हणजे एखादी सामाजिक काम करत असताना सामाजिक एखाद्या भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करतोय तर याच्यावर असे समाजकंटक किंवा जे भ्रष्टाचारी लोक आहेत हे जीवघेणा हल्ला करतात. मी यांचा म्हणजे मीडिया माध्यमातून त्यांचा निषेध व्यक्त करतो. जर यायचे तुम्हाला तर समोर या, कारण ह्या बा मी सामाजिक काम करत असताना एक तर जगेल समाजासाठी, एक तर मरेल समाजासाठी, पण अचानक याला पुढं करून त्याला पुढं करून हे करण्यापेक्षा माझ्या समोर या, माझी तयारी आहे. कारण मी समाजासाठी जगणं सुद्धा माझं समाजासाठी असेल, माझं मरण सुद्धा समाजासाठी असेल, पण समोर या, याला त्याला पुढं घालून किंवा इतर लोक पुढे घालून मला मारण्याचा प्रयत्न करू नका, हे मीडियामध्ये मी विनंती करतो. धन्यवाद. जे आहे ते आता माझं मला सिव्हिल पोलीस नगर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने माझं सिव्हिल रिपोर्ट येईल, त्याच्यानुसार माझी फिर्याद दाखल होईल. त्याच्यानंतर ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे लोक येतील, कारण जी लोक माझ्या 3 ते 4 दिवस झाले माझ्या फुटेजमध्ये आहेत, माझ्या पण लक्षामध्ये आहे की ते पुढे पुढे माझ्या पाठलाग करत होते. त्यानुसार ते तपास पोलीस यंत्रणा करील. त्यांच्याकडून दाखल नाही झाले तर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने मी पुनश्च विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक या ठिकाणी उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.